तासगावात शिवनेरी नवरात्र व दहीहंडी उत्सव मंडळाचा नवग्रह शांती दुर्ग पूजेचा सोहळा व नवरात्र उत्सव पार पडला. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त तासगाव येथील शिवनेरी नवरात्र व दहीहंडी उत्सव मंडळ तासगाव वतीने नवग्रह शांती दुर्ग पूजेचा सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पडला. या पूजनकार्याचे यंदा विशेष औचित्य ठरले. श्री संतोष अंकुश नलवडे व सौ सुजाता संतोष नलवडे यांच्या हस्ते पूजन विधी पार पडले. मंत्रोच्चार, धार्मिक विधी व देवीचे जागरण यामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. मंडळाच्या अध्यक्ष कै अनिल भाऊ जाधव यांच्या प्रेरणेतून मंदिर स्थापन झाले. पदाधिकाऱ्यांनी भाविकांसाठी उत्कृष्ट व्यवस्थापन केले असून नवरात्रात विविध सांस्कृतिक कार्यक्रम व सामाजिक उपक्रमांचे आयोजनही करण्यात आले असल्याची माहिती आयोजकांनी दिली. काशी विश्वेश्वराचे पुजारी व नाशिक त्र्यंबकेश्वरमधील पुजारी रोज सकाळी संध्याकाळी महाआरतीसाठी कार्यकर्ते बहुसंख्य उपस्थित होते व प्रतिष्ठित मंडळी तासगाव पोलीस स्टेशनचे PSI Somnath वाघ साहेब महाआरतीसाठी उपस्थित होते. पठन वाचन व महारुद्र महापूजा भक्तिभावाने पार पडली. तेथील वातावरण शांतिमय व भक्तिमय होऊन गेले. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.